निश्चितच मसाजोगची जी घटना आहे ती अतिशय दुर्दैवी घटना होती आणि येणाऱ्या 9 तारखेला या घटनेला 3 महिने पूर्ण होत आहेत. मात्र कालच जे फोटो आहेत या घटनेतले व्हायरल झाल्याच्या नंतर पूर्ण अख्खा महाराष्ट्र आहे ते सुन्न झालेलं आहे. आपल्यासोबत धनंजय देशमुख आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत आपण. आणखीन देखील कुटुंब न्यायाचीच प्रतीक्षेत आहे.
आम्ही सगळे मोडून गेलोत. इतकं मोठं दुःख आणि इतक्या मोठ्या वेदना यांनी दिल्यात सगळ्यांनी. याच्यावर मागच्या 2 महिन्यामध्ये न्यायाच्या भूमिकेत सगळे जरी असले तरी अन्याय करणाऱ्याला साथ देणारे पण भरपूर आहेत. त्यांचा पण कुठं विचार नाही केला गेला. आज तरी त्यांचा विचार करून कुठं काय ही जी गोष्टी घडणार आहेत त्या रोखल्या पाहिजेत.
निश्चितच वेळोवेळी तुम्ही माध्यमासमोर देखील म्हणला होतात की माझ्यापाशी असे अनेक पुरावे आहेत की ते मी नंतर काही वेळानंतर किंवा काही कालावधीनंतर ते ओपन करणार आहेत. मात्र चार्जशीट दाखल झाल्याच्या नंतर अगदी क्रूरतेची सीमाच त्या फोटोमध्ये दिसून येत आहे.
सगळं दिलेलं आहे आम्ही, आमच्याकडे जेवढं होतं तेवढं त्यांना दिलेलं आहे. आणि यांना पण सगळं माहिती आहे, प्रशासनातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे, शासनातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की ह्याच्यात काय आहे. फक्त ते त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी जुन्या आहेत. हे आमच्या जे पंचक्रोशीतले लोक आहेत, तालुक्यातले लोक आहेत, त्यांच्यासाठी ही गोष्ट नवी आहे. वारंवार त्या 10 वर्षामध्ये हे त्याच गोष्टी करत आलेत आणि पुढेही करणार होते. आता याच्यावरती काय कडक कारवाई होते ते सुद्धा बघणं म्हणजे त्याच्यावर सुद्धा विश्वास नाही राहिला कुठं, कारण का ह्याच्यामध्ये टोळी खूप मोठी आहे. 200-300 लोक आहेत चांगले, जे कुठेही तयार असतात, कुठल्याही घटना करायला तयार असतात आणि आरोपीला ते समर्थन देत असतात.
निश्चितच वेगवेगळे आंदोलन केल्याच्या नंतर म्हणजे कुटुंबाला आणि गावाला आजपर्यंत आंदोलनच करावे लागले आहेत न्याय मागण्यासाठी. कालचं अन्नत्याग आंदोलन झालं, नेमकं काय त्या अन्नत्याग आंदोलनाला आश्वासन मिळालेलं होतं?
हे बाकीचे जे लोक आहेत, हे प्रशांत महाजन ज्याच्यामुळे ही घटना घडली, अशा प्रकारचे असंख्य लोक आहेत पडद्यामागं त्यांच्यासोबत असणारे. जगाला दिसत होते, त्यांना दिसत नव्हतं, फक्त आपण चुकीचं काम करतोय. ते लोक भरपूर आहेत त्याच्यामध्ये आणि त्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागत होतं. ह्याला आरोपी करा, त्याला शिक्षा द्या, त्याच्यावर हे कलम टाका, त्यांनी खून केलेला आहे. हे दुर्दैव आहे आमचं.
अगदी फोटो सोशल मीडियामध्ये व्हायरल झाल्याच्या नंतर मनोज जरांगे पाटील देखील आपल्या भेटीला आलेले आहेत. विशेष म्हणजे त्यांच्यावरती उपचार सुरू होते आणि दवाखान्यातून ते लागलीच त्यांनी आज सकाळी कुटुंबाची भेट घेण्यासाठी आलेले.
म्हणूनच मी दादांना तिथं ॲडमिट असताना मीच संध्याकाळी म्हणलो होतो की आपण सकाळी लवकर दादांकडे जाऊ. मग रात्री 2 वाजता असं कळलं की दादा इकडं सकाळी 6 वाजता येणार आहेत. मला त्यांना नका पण म्हणता येईना, कारण इतका तुटून गेलो होतो की मला त्यांची गरज होती, त्यांच्या आधाराची गरज होती आणि म्हणून मग ते आले. मला काही समजत नव्हतं मी काय करायला. रात्री 2 वाजेपर्यंत सगळे इथं बसलेले होते गावकरी आणि ह्याच्यातून कसं पुढं जायचं हे कोणालाच काही कळत नव्हतं.
निश्चितच सध्या अधिवेशन देखील सुरू आहे. काय मागणी असणार आहे तुमची अधिवेशनादरम्यान?
ते हुशार लोक आहेत म्हणून त्या तिथं अधिवेशनात आहेत. राज्यकर्ते आहेत ते, राज्यांना निवडलेले लोक आहेत. त्यांनी राज्यासाठी काय करायचं हे सांगायला इतका मी मोठा नाही किंवा मला त्यांना सांगायची इच्छा पण नाही. जे निवडणुकीच्या आधी ज्या गप्पा मारलेल्या असतात त्याच्यातली एक तरी गोष्ट तिथं आज व्हायला पाहिजे. हे मला बाकीच्या गोष्टीत कुठल्या गोष्टीत म्हणजे इंटरेस्ट नाही, परंतु समाजाला जे काही तुम्ही आश्वासनं देऊन सगळ्या गोष्टी तिथं गेलेल्या असतात, तशी एकही गोष्ट पुन्हा केलेली दिसत नाही. तसं काहीतरी दिसायला पाहिजे, एवढी फक्त अपेक्षा ठेवू शकतो आपण.
जवळजवळ सर्वच राजकीय पक्ष नेते या ठिकाणी आपल्या कुटुंबाची सातत्याने भेट घेतलेली होती आणि आपल्याला शब्द देखील दिले, त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा देखील करण्यात आलेली होती. आपल्याला शब्द देखील त्यांनी दिलेला होता आणि सध्या अधिवेशन देखील सुरू आहे.
काही लोक आले, त्यांची फॉर्मॅलिटी कंप्लीट केली, काहींना फोनवर सांगितलं. एक दोन दिवसापूर्वी तर असं वाक्य एका जिम्मेदार व्यक्तीनं म्हणले की हे प्रकरण आता मागं पडलंय. ज्या दिवशी सगळा महाराष्ट्र रडतोय त्या दिवशी हे वाक्य आहे की हे आता मागं पडलंय. ठीक आहे, तुमच्यासाठी पडलं असेल, कुटुंबासाठी आणि जे गोरगरीब लोक आहेत, ज्यांनी संतोष अण्णाला आपलं मानलंय, ते 18 पगड जातीतील लोक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, यांना हे मागं पडणारी गोष्ट नाही आयुष्यभर, हे मी त्यांना सांगू शकतो.
सातत्यानं घटना घडल्याच्या नंतर गावकऱ्यांनी आपल्या कुटुंबासोबत आहेत आणि राज्य देखील आपल्या कुटुंबासोबतच आहे.
थोडा पीछे हटो आप. निश्चितपणे आजच्या घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि आधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणार आता हे जवळपास निश्चित झाल्याची सुद्धा
मात्र ही जी घटना होती त्या घटनेच्या नंतर देखील आज पण गावामध्ये शोककळाच पसरलेली आहे.
सगळं बंद आहे, कोणी कुठल्या गोष्टीमध्ये रुची नाही, कुणाला कुणाला समाधान नाही.
माहिती सगळीकडे येते. मात्र त्यातच आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आरोपीच्या चार्जशीटमध्ये आधी आणखी एक गुन्ह्याची नोंद होणार आहे, कलम वाढणार आहे.
सगळे लोक तुम्ही बघता इथंच येऊन बसतात, इथंच सगळं दुखवटा म्हणजे वेळोवेळी दाखवतात की कसं झालंय, काय मार्ग काढायचा, हे तुम्ही वेळोवेळी बघत आहेत.
कारण मृतदेहाची विटंबना केल्याचा कलम त्या ठिकाणी आता वाढवलं जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी आहे.
फोटो व्हायरल झाल्याच्या नंतर आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे.
या दोन्ही विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत मनोजदादा जरांगे पाटील आहेत.
काय आव्हान असणार आहे आपल्या समाज बांधवांना?
काय सगळं शांततेत बंद, सगळं यशस्वी करा, निषेध करा, कुठलीही चुकीची गोष्ट आपल्या हातून होणार नाही याच्यासाठी सगळे प्रयत्नशील राहा, हीच असणार आहे आव्हान माझं.
पाटील साहेब, एक जवळपास आज धनंजय मुंडेचा राजीनामा होईल अशा पद्धतीची शक्यता.
निश्चितच हे होते धनंजय देशमुख आणि आज बीड जिल्हा बंदची देखील हाक देण्यात आलेली आहे आणि त्यांनी आव्हान देखील केलेलं आहे की जो बंद आहे तो कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि व्यवस्थितरित्या पार पडावा. रोहिदास हातागळे, मसाजोग, बीड.